प्रत्येक वाक्यात काही ना काहीतरी मला शिकायला मिळतंय. सो मला सांगा, ही पॉझिटिव्हिटी किंवा एक तुम्ही आता इतकं छान उदाहरण दिलं मला साबणाचं, सो हे लर्निंग तुमच्याकडे कधीपासून आहे जरा सांगा मला.
अरे मी एक सांगू का, मी आठवीत असताना आईवडिलांना सांगितलं की मला शिकायचं नाही आहे, दहावीच्या पुढं मला शिकायचं नाही आहे.
हां. हां.
आणि दहावीच्या पुढं मी शिकलो नाही आणि तो अत्यंत उत्तम आणि योग्य निर्णय मी घेतला, असं आज माझं ठाम मत आहे.
हम्म.
कारण भारतीय शिक्षण पद्धतीचा ज्ञानी होण्याशी काही संबंध नाही. ज्ञान हा फारच वेगळा भाग आहे आणि आपलं जे काही ब्रिटिशांनी घालून दिलेली शिक्षण पद्धती आहे त्याच्यातनं फक्त आपण माहिती मिळते, फार फार तर तंत्र शिकतो, ज्ञानाचा काही संबंध नाही याच्याशी. त्यामुळं हे जे काही मी बोललो जे तुला खूप भारी वाटलं किंवा छान वाटलं, हे सगळं मला आयुष्याने शिकवलं. माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक कलाकृतीने शिकवलं, माझ्या प्रत्येक भूमिकेने शिकवलं, माझ्या प्रत्येक दिग्दर्शकाने, लेखकांनी, माझ्या रसिक प्रेक्षकांनी मला, आणि सगळ्यात जास्त शिकवलं माझ्या सावरकरांनी.
हम्म.
हे शिकलो मी. हे आणि हे कुठेही शाळेच्या पाठ्यपुस्तकात शिकवलं जात नाही. त्यामुळं हे सगळं अनुभवातनं गाठोडं आहे हे सगळं.
अगदी. आणि सर, स्वभाव आहे तुमचा स्पष्ट वक्तेपणा. कुठल्याही मुद्द्यावर तुम्ही रोखठोक मतं मांडता. मे बी तो इंटरव्ह्यू असू देत, सोशल मीडिया असू देत, सामाजिक मुद्दा असू देत, तुम्ही रोखठोक मतं मांडता. आत्ता तर ठीक आहे, आपल्याला वयानुसार अनुभव येतो, मॅच्युरिटी येते, पण जेव्हा तुम्ही सुरुवात केली बोलायला, तुम्हाला कधीच याआधी भीती नाही वाटली किंवा आपल्याला असतं ना की यार बोलावं का? कारण आत्ता ज्या सोशल मीडियाच्या युगात आपण वावरतोय, ट्रोलिंग हा असा शब्द आहे ना की चांगल्यातला चांगला माणूस बोलायला सुद्धा चाच पडतो की बाबा नंतर तो डोक्याला ताप नको आपल्याला, की लोक आपल्याला बोलणार, आपण त्यांना प्रत्युत्तर देणार, मेंटल हॅरॅसमेंट नको. सो ती जी भीती असते की यार एवढं स्पष्टपणे आपण बोलावं का, हा कधी तुम्ही विचार केलाच नाही आजवर?
मेंटल हॅरेसमेंटच होत नाही मला, नाही होत.
होतच नाही. वा.
कारण प्रत्येकजण त्याच्यावरच्या संस्काराप्रमाणे मत व्यक्त करतो. किंवा अतिशय घाण बोलत असतात जे काही, त्यांच्यावर तसे संस्कार केले असतील, त्यांची दया येते मला हल्ली, कीव येते, बिचारे दुर्दैवी आहेत, त्यांना चांगलं कोणी काही सांगितलंच नाही.
हो.
चांगलं कसं वागावं, चांगलं कसं बोलावं, एखाद्याला त्याची चूक सांगायची असेल ती पण त्याला न दुखवता कशी सांगावी, समोरच्याला त्याची चूक दाखवावी पण तो दुखावणार नाही असं पण सांगता येतं त्याला.
हम्म.